नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया पौष महिन्यात का लग्न करू नये, जाणून घ्या त्याचे शास्त्रीय कारण. आपल्याकडे अनेक गोष्टी या आजही शास्त्रानुसार अर्थात परंपरागत चालत आल्यानुसार करण्यात येतात. यामध्ये घाबरण्यासारखं अथवा घाबरविण्यासारखं देखील काहीच नाही. भविष्यशास्त्रानुसार पौष महिन्यात गुरु अथवा शुक्र या ग्रहांचा अस्त बऱ्याचदा दर्शवला जातो. हे दोन्ही ग्रह नवरा आणि नवरीच्या आयुष्यात महत्त्वाचे मानले जातात आणि हे दोन्ही ग्रह नवरा आणि नवरीच्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपली पिढी कितीही पुढे गेली असली तरीही आजही लग्न करताना भविष्य पत्रिका, मुहूर्त या सगळ्या गोष्टी घरात नक्कीच पाहिल्या जातात. पंचांगानुसार दरवर्षी पौष महिन्यात काढीव मुहूर्त असतात. काही जण या दिवशी लग्नही करतात, पण काही जणांना पौषात लग्न का करत आहेत असे प्रश्न पडतात आणि नाहक भुवया उंचावल्या जातात. अर्थात हे आपल्या मान्यावर आहे. पौष या मराठी महिन्याच्या आधी येणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष. साधारण या महिन्यात आधीच लग्नाचे खूप मुहूर्त असतात. तसंच हा महिना म्हणजे पवित्र महिना आहे. पूर्वीच्या परंपरेनुसार पौष महिना हा साधारण इंग्रजी महिन्यातला म्हणजे जानेवारी महिन्यात येतो. यावेळी दिवस अत्यंत लहान असतात, अंधार लवकर पडतो. पूर्वीच्या काळी लग्न वेगवेगळ्या गावातच व्हायची, त्यामुळे पौष महिन्यात लग्न असेल तर एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी काहीच सोय नसायची. त्यामुळे पौष महिन्यात लग्न करणे योग्य नाही असा पायंडा पडला. मात्र यात कोणतीही अंधश्रद्धा नाही. या महिन्यात लग्न केल्याने भविष्यामध्ये त्रास होतो. पौष महिन्यात लग्न केल्यामुळे भविष्यामध्ये पुढील पिढीसाठी त्रास होतो असेही काही नाही. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याचे भविष्य असते, त्यामुळे याचा सहसा संबंध लावला जात नाही. पौष महिना वाईट नाही, मात्र आजही अनेक गावामध्ये लग्नासाठी हा महिना त्रासदायक ठरू शकतो, म्हणून शक्यतो या महिन्यात लग्न करण्यात येत नाही. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पौष महिन्यात रात्र लहान असून थंडीमुळे वातावरणामध्ये रोगजंतूचे प्रमाणही वाढलेले असतात. त्यामुळे वातावरण दूषित होऊन आजारापासून प्रादुर्भाव वाढतो. म्हणून आधीपासून पौष महिन्यात लग्न न करता आराम करण्यावर भर देण्यात जास्त येतो. आपल्याकडे अनेक गोष्टी या आजही शास्त्रानुसार अर्थात परंपरागत चालत आल्यानुसार करण्यात येतात. यामध्ये घाबरण्यासारखं अथवा घाबरविण्यासारखं काहीच नाही. भविष्यशास्त्रानुसार पौष महिन्यात गुरु अथवा शुक्र या ग्रहांचा अस्त बऱ्याचदा दर्शवला जातो. हे दोन्ही ग्रह नवरा आणि नवरीच्या आयुष्यात महत्त्वाचे मानले जातात. नवा संसार सुरू करताना या दोन्ही ग्रहांचा आयुष्यावर चांगला परिणाम व्हावा असंही घरातील दिग्गज मंडळींना वाटत असतं. त्यामुळे ज्या घरात भविष्यशास्त्रावर अथवा मुहूर्त या आणि या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवला जातो त्या घरामध्ये सहसा पौष महिन्यात लग्न करण्यात येत नाही. तसंच पौष महिन्यात जर धनु राशीत सूर्य असेल तर विवाह करू नये असंही सांगण्यात येतं. त्यामुळे मुलगा आणि मुलीच्या पत्रिकेनुसार लग्न लाभेल की नाही हे पाहूनच पौष महिन्यात काढीव मुहूर्त पाहून लग्न लावले जाऊ शकतात. सध्या मिळवणारा वेळ, हॉलची उपलब्धता, नवरा आणि नवरीला मिळणाऱ्या सुट्टी या सगळ्यांची गणित देखील नीट बसवावी लागतं. त्यामुळे पौष महिन्यात देखील सरासरी लग्न काढीव मुहूर्तावर काढण्यात येत नाही. पण आजही अनेक जण पौष महिन्यात लग्न करणे टाळतात. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की पौष महिन्यात लग्न का करत नाहीत याचे शास्त्रीय कारण जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.